नमस्कार मित्रांनो, विकास फॅब्रिकेशन ॲग्रो मशिनरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमच्या फॅब्रिकेशन लाईनचे प्रत्येक वस्तू, प्रत्येक प्रोडक्ट हा यांची माहिती चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रांनो, आम्ही आज घेऊन आलेलं माहिती धरती ॲग्रो पेरणी यंत्राची. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे आणि बराचसा स्टॉक पावसामुळे आपण गोडाऊनला ठेवलेला आहे. तर भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि पेरणीपूर्वी तुम्ही पेरणी यंत्र खरेदी करू शकता. तर तुम्हाला असं सुधारित आणि ब्रँडेड असं पेरणी यंत्र हवं असल्यास तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे 9423463827. तर मित्रांनो, धरती ॲग्रोचं असं ब्रँडेड असं पेरणी यंत्र आहे आणि हे स्टील बॉडीमधील आहे. तुम्ही पाहू शकता स्टील बॉडीमध्ये आहे. स्टील बॉडीमध्ये असल्यामुळे खताने हे पेरणी यंत्र लवकर खराब होत नाही. आणि तुम्ही पाहू शकता रोटर सिस्टम आणि बियाणं प्रमाण सिस्टम खालीवर करण्याचं आणि इथं सारा यंत्र दिलेलं आहे. मजबूत असं सारा यंत्र सारा पाडण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही इकडून पाहू शकता, जे बियाणं शिल्लक राहते ते बियाणं काढण्यासाठी इथं सोपी पद्धत दिलेली आहे. ते बियाणं पत्र्यामध्ये येतं आणि तुम्ही सहजरित्या काढू शकता. दोन पेट्या आहेत. ही पेटी तुम्हाला बियाण्यासाठी तुम्ही ही पेटी वापरू शकता, तसंच खतासाठी पाठीमागील पेटी वापरू शकता. पाईप आहे, बियाणाचा पाईप आणि खताचा पाईप असे दोन बेरे दिलेले आहेत. विशेषतः म्हणजे तुम्हाला जर शीप कांदा करायचा असेल तर स्प्रेडर दिलेला आहे. तुम्ही हा पाईप, बियाण्याचा पाईप स्प्रेडरचा काढून हे स्प्रेडरमध्ये टाकू शकता आणि याच्यामधून शीप कांदा स्प्रेडरच्या माध्यमातून तुमचा शीप कांदा एकदम व्यवस्थितरित्या पेरला जाईल. आणखीन एक विशेषता अशी आहे, तुम्हाला पाटा पद्धतीने पेरणी करायची आहे, तुम्हाला तूर किंवा कपाशी पेरणी करायची असेल त्यासाठी आम्ही छोटासा डबा दिलेला आहे. याच्या माध्यमातून तुम्ही इथं पाईप जोडून सेंटरला लावू शकता आणि पाटा पद्धतीने तुरीची किंवा कपाशीची पेरणी करू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बहुउद्देशीय असं पेरणी यंत्र तुम्हाला आमच्याकडे मिळेल. आमचा ॲड्रेस आहे विकास फॅब्रिकेशन ॲग्रो मशिनरी, HP petrol पंपा शेजारी, पाथर्डी. तर आमचा मोबाईल नंबर आहे 9423463827. अवश्य भेट द्या. धन्यवाद.